कालच्या vlog मध्ये इथं जे पाण्याचे क्षारचे डाग होते ते काढण्यासाठी मी हार्पिक लावून ठेवलेलं तुम्हाला दाखवलं होतं, जे ट्रू शाईनचं होतं, परंतु क्लीन केल्यानंतर ते पाण्याचे व्हाईट जे क्षारचे डाग होते ते सगळे निघालेत का नाही हे दाखवायचं vlog मध्ये माझ्याकडून शेवटी राहून गेलं होतं. तर तुम्ही आत्ता बघू शकता एकही थोडंसुद्धा डाळी एवढा सुद्धा इथं डाग राहिलेला नाही. इतकं क्लीन आणि व्यवस्थित त्या ट्रू शाईनच्या हार्पिकमुळं किचन ओट्यावरचे क्षारचे डाग निघून जातात. आज ना दोन तीन दिवसाचा थोडा थोडा vlog असा एकत्र तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
व्हिडिओ तर तर पुढे गेली. <laughs> मला आधी हॉर्नचा आवाज आलता, म्हणलं नाही काय की, परत वाटलं नाही नाही आलेली दिसती. हा, पण मला माहित नाही ना माझ्यासाठी वाजवलाय का नाही. <laughs> भूक लागली का? विचारायची गोष्ट आहे का म्हणा.
दिदो आत्ता साडेबारा वाजलेत आणि क्लासवरून आली आली की तिला भूक लागलेली असते, कारण नेहमी सकाळी साडेनऊपर्यंत तिला जेवण करायची सवय आहे. आणि हा आपला नवीन फॅमिली मेंबर जो काल परवाच्या vlog मध्ये तुम्ही बघितला असेल लड्डू, तर दिवसभर ह्याचे असे खेळ चालूच असतात. आणि आजच्या vlog मध्ये फादर्स डेसुद्धा कसा स्ले सेलिब्रेट केला त्या दोघींनी मिळून हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आजचा vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि किचनमध्ये स्वयंपाक करत असताना ना आता पावसामुळं सगळीच आपली झाडं मस्त अशी हिरवीगार झालेत आणि आतल्या बाजूनी मस्त अशी फुलं उमललेली दिसत होती. तर म्हटलं चला काल परवाच्या vlog मध्ये पण दाखवलं होतं, पण आज जरा हँगिंग बास्केटमध्ये ह्या ऑफिस टाईमला खूप सारी फुलं आलती, म्हणून म्हटलं चला आणखीन एकदा हे जवळून दाखवावं. खूप सुंदर दिसत होतं, लहान लहान अशी छोटी छोटी गुलाबी रंगाची फुलं उमलली होती, अशी प्रत्येक वेगवेगळ्या रंगाची. तर माझ्या डोळ्यांना असं हिरवंगार आणि कलरफुल बघण्यासाठी खूप आवडतं. त्यामुळे पाच मिनटं का होईना यांच्याकडून मस्त अशी पॉझिटिव्ह एनर्जी घेण्यासाठी काम करता करता का होईना एक बाहेर फेरफटका मारलाच. सकाळी उठल्या उठल्या अगोदर काय केलं होतं की ही गुलाबाची झाडं इथं दाखवतीये ना, याच्यामध्ये एक शोचं गवताचा एक प्रकार आहे, तो पूर्ण इथली माती आहे ना त्यानं झाकली होती, तर ते सगळं गवत काढून घेतलं. या गुलाबाच्या बुडाशी मस्त अशी मातीही लावून घेतली. हा ब्लॅक रोज आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये असा चॉकलेटी रंग दिसतोय, पण समोरून तर जर तुम्ही हा पाहिला ना तर मधला जो या गुलाबाचा भाग आहे ना तो एकदम काळपट चॉकलेटी रंगाचा असतो. आणि वास म्हणाल तर पंधरा ते वीस फुटापर्यंत एकदा जर फुल उमललं तर जोपर्यंत फुल आहे तोपर्यंत त्याचा मस्त असा वास आमच्या बागेमध्ये दरवळत असतो. आत्ता रोज थोडा थोडा पाऊस येतोय किंवा मागच्या दहा बारा दिवसामध्ये खूप सारा पाऊस झाला, त्यामुळं झालं असं की गवतही खूप झालं होतं. आणि आता इथून पुढं गोम, विंचू किंवा बारीक साप वगैरे अशा गोष्टींची थोडीशी भीती असते, म्हणून झाडाच्या बुडाशी जो काही पालापाचोळा किंवा कचरा झाला होता नेहमी तर मी काढून घेतच असते, परंतु एक्स्ट्राची थोडीशी क्लिनिंग केली की जेणेकरून फुलं आणण्यासाठी वगैरे आपण गेलो केलो तर आपल्याला अडचणीत काही गोष्टी दिसत नाहीत. झाडाची बुडं मोकळे असतील ना तर आपल्याला त्याच्या बुडाशी काय बसलंय किंवा काय आहे हे दिसतं, म्हणून ते सुद्धा सकाळी दोन तास वेळ काढून काढून घेतलं. आणि बघा हेच ते गवत आहे की सगळ्या झाडांच्या बुडाशी उगवलं होतं आणि आत्ता जे बोट करून दाखवले ते आठ दिवसापूर्वी मी लावलं होतं ना, आत्ता ते छान चिटकले आपल्या गेटच्या बाहेर. आणि इथून इथपर्यंत सगळा जो भाग होता इथं हे फर्न का फर्न असं काहीतरी त्याचं नाव आहे बघा, हे कुंडीत दिसतंय ना, तर ते सुद्धा खूप उगवलं होतं, तर ते सुद्धा काढून मी गेटच्या बाहेर थोडंसं लावून घेतलेलं आहे. चला मग आता मस्त असं घरात जाऊया. घरात भरपूर अशी कामं वाट बघतात आहे. आता शाळा चालू होणार आहेत, त्यामुळं मस्त असे सगळे दळण करून घेतलेत आणि हे तिन्ही दळण मला आज चाळून ठेवायचेत. अशा पद्धतीनं दळण आणल्यानंतर दळून चाळून ठेवलं ना तर रोज चाळताना जो जे काही पीठ आपल्या कट्ट्यावरती उडत असतं ना ते बी पीठ बिलकुल उडत नाही आणि ब आपली बरीचशी किचन ओट्यावरची भांडी किंवा किचन ओटासुद्धा पांढरा होत नाही. त्यामुळे ही टीप तुम्ही वापरू शकता.
आहे काहीतरी म्हणजे असं अं, काय कार्ड वगैरे नाही, पण आहे काहीतरी.
नवीन कपड्यांच्या खाली
एकच कपाट नाहीये ती, एकच कप्पा नाही आपला.
नवीन कपड्यांच्या खाली नवीन कपाट, नवीन कपड्यांच्या खाली कुठं काय आहे? वर बघा वर, वरच्या कप्प्यात.
खाली असू शकत, वर असू शकत.
चॉकलेट. हा.
हा, आता सेकंड उचला.
द्यायचं तुला पण ओरडू नको ग.
ओल्ड फ्लॉवर पॉट मध्ये by mom.
Made by mom.
कुठं आहे घरात Flower pot मी तयार केलेला?
Made by mom.
थांबतो जरा.
इस्त्रीचे कपडे भराय आलेत कपाटातले. इकडं लड्डू आणि दिदो.
आईनं पण
पळा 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 पळा, माझा पण हिस्सा आहे ह्याच्यात. हा? माझा पण हिस्सा आहे ह्याच्यात. बघू नुसते कॅट बऱ्याच आहे त्यावेळी, माझ्याच आवडीच येते सगळं.
थांब ग.
जाऊ द्या काय त्याला.
First.
Only wifi.
परत तिकडं पाय दुखायचं माझ्या नवऱ्याचं.
आता इथं ट्विस्ट आहे. आता हुडका, आता हुडका.
आता मी इतकं फिरली, मला बी त्यातला हिस्सा आहे माझा पन्नास टक्के.
और क्या है? हम्म?
इधर कुछ दिख रहा है. तिथंच बसा की.
बसा इथं.
हॅपी फादर डे. पन्नास टक्के बरं होत्या कॅडबरी तिसा.
माझा बी पन्नास टक्के.
तू काय केलंय नुसतं लड्डूला घेऊन उभारली, तू काय केलंय?
आणलंय तुला, आणलंय.
बापरे, कवा लिहिलंय हो.
काय काय लिहिलंय बघू. बाई शर्टन फिरटन आहे. काय लिहिलंय वाचून तरी दाखवा पप्पाला.
होय, तुला दिलं सुद्धा. Thank you for always being My rock.
Thank you for Rock. I am lucky to have you in
My life. I am proud of proud to be your child. You are my hero and that will never change. You still can dry my tr- uh, with हा, Smile.
My with just a small smile.
आता ही वाचा.
My dad is my best friend.
इथं आता या ग्रीटिंग कार्डमध्ये लेकीनं तिच्या प्रांजळ भावना ती तिच्या पप्पांबद्दलच्या लिहून काढल्या होत्या आणि वाचताना अक्षरशः डोळे भरून येत होते. इतकं सुंदर तिनं लिहिलं होतं, तुम्ही समोर बघू शकता. आणि ज्या ज्या वेळेस आमची ॲनिव्हर्सरी किंवा दोघांचा बड्डे किंवा कुणाचाही बड्डे असू द्या, कृष्णाला असं ग्रीटिंग बनवायला, गिफ्ट द्यायला किंवा काहीतरी थीम ठेवायला अशा गोष्टी तिला करायला आवडत असतात. आणि तसंच तिचं नेहमीचं चालू असतं. आणि आता जे काही तिने लिहिलं होतं ते आहो वाचून काढत होते.
Light up child
Enter day.
हा, इंटर डे. कसं वाटलं सांगा.
तर कसा वाटला मग आजचा हा छोटासा vlog हे कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि नंतर भेटू अशाच छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
एक बी माझ्या आवडीचे नाही. पहा त्याचं पैसे किती झाले, त्याचं निम्म पैसे देऊन टाका.
मस्त ते कॅडबरीच खावं लागतं.
होय, नाही नाही जमत नाही, आवडीचं नाही.
ना मग.
तर अशा पद्धतीनं फादर्स डेचं पप्पाला गिफ्ट मिळालेलं आहे, कॅडबरीज वगैरे वगैरे. तीस तरीच कपडे भरा पप्पाची, लय साठले.